नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. झाड अनधिकृतपणे तोडल्यास आता 1 लाख रुपये दंड. शहरी भागात एखादे 50 वर्ष जुने झाड अनधिकृतपणाने तोडल्यास 1 लाख रुपये दंडाचे आकारणी करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात दंडाची रक्कम 50,000 करण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. महानगरपालिकेकडून लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. राज्यात झाडांची संख्या वाढवावी म्हणून राज्य शासनाकडून फर्स्ट पावन उतरण्यात आलेलं आहे. दरवर्षी कोट्यवधी झाडांच्या लागवडी केली जाते. लावलेली झाडे टिकावीत यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती, नगर परिषद परिश्रम घेत असतात. ग्लोबल वॉर्मिंगमुळे झाडांचे महत्त्व समोर येते आहे. शहरी भागात झाडे लावणे, जोपासणे, अनधिकृत झाडांची कत्तली रोखण्यासाठी जबाबदारी शासनाने महानगरपालिकेकडे सोपवलेली आहे. एखाद्या धोकादायक झाड तोडायचं असेल तर मनपाच्या वृक्ष प्राधिकरण समितीची परवानगी घेणे आवश्यक आहे. विनापरवाना झाड तोडले तर आत्ता 10,000 ते 1 लाख रुपयेपर्यंत दंडाची आकारणी होऊ शकते. आधी 5 ते 10 हजार दंड मनपाकडून आत्तापर्यंत एखादे झाड तोडल्याची तक्रार प्राप्त झाल्यास 5 ते 10 हजारांची दंडाची आकारणी करण्यात येत होती. वर्षभरात 30 जणांना दंड. शहरात 30पेक्षा अधिक नागरिकांना अनधिकृतपणे झाडे तोडल्याबाबत दंडाची आकारणी करण्यात आली. चिकलठाणा MIDCतील एका कंपनीला 21 लाख दंडाची रक्कम भरावी म्हणून नोटीस दिली गेली. सरकारी कामासाठी तोडली जातात झाडे. शासनाचा उपक्रम असला तरी झाड तोडण्यासाठी परवानगी घ्यावीच लागते. इमारत बांधणे, रस्ता रुंदीकरणात बाधित झाडे तोडण्यासाठी परवानगी लागते. झाडे तोडण्यासाठी परवानगी कोठे घ्याल? तर धोकादायक झाड तोडायचं असेल तर मनपाच्या सिद्धार्थ उद्यानात मुख्य उद्यान अधीक्षकांकडे अर्ज करावा लागतो. हा अर्ज वृक्ष प्राधिकरण समितीसमोर मंजुरीसाठी ठेवण्यात येतो. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.